नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पारंपरिक सातूचं पीठ कसं करायचं ते पाहणार आहोत.
सातूचं पीठ करण्यासाठी मी इथे गहू घेतलेले आहेत. गहू स्वच्छ धुवून घेतले आणि सुकवून घेतलेले आहेत. मी 2 ग्लास गहू आहेत हे. आता आपण कढईमध्ये भाजून घेऊ. आता मी कढईमध्ये गहू घालून घेतलेले आहेत आणि मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने गहू असा तडतड फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तेव्हा आपलं सातूचं पीठ खमंग होईल. आणि याचा आता छान सुगंध पण सुटलेला आहे आणि तांबूस रंगावरती मी गहू भाजून घेतलेला आहे. आणि 10 ते 12 मिनिटं मला गहू भाजायला लागलेले आहे इथे. तर मी इथे गहू भाजून झाल्यावरती ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि असे पसरवून गार करून घ्यायचे आहे. आता मी कढईमध्ये हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे 1 ग्लास, ती पण भाजून घ्यायची आहे. डाळ पण मी इथे मंद गॅसवरच भाजत आहे. इथे आपण डाळवा पण घेऊ शकतो. मी इथे हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळवा घेतल्यावरती भाजायचं काम आपल्याला पडत नाही, पण डाळ घेतल्यावर भाजावी लागते खमंग. डाळ खमंग भाजून झालेली आहे. 7 ते 8 मिनिटं मी याचा सुगंध येईस्तोवर भाजलेली आहे. आता मी काढून घेते. आणि उन्हाळ्यामध्ये सातूचं पीठ शरीराला थंडावा देण्यासाठी केलं जातं. खूप छान याला चव असते. याच्यापासून आपण थालीपीठही करू शकतो भाजणीचं, आणि गोड सातूचं पीठ भिजवून पण आपण गुळाच्या पाण्यामध्ये भिजवून खाऊ शकतो. लाडू पण आपण याच्यापासून करू शकतो. खूप पौष्टिक असं हे सातूचं पीठ असते.
आता मी हे गार करून घेते आणि याच्यामध्ये घालण्यासाठी सुंठ, वेलची ती भाजून घेते. आता मी इथे वेलची घेतलेल्या आहेत 4-5, जायफळाचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, सुंठ आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. अगदी लहानसा तुकडा मी याच्यामध्ये घातलेला आहे. याच्यामध्ये आपण बडीशोप पण घालू शकतो. आणि नंतर हे सगळं मी बारीक करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये बारीक करून घालणार आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे जिरं घालत आहे. जिरं मी न भाजताच घातलेला आहे कारण छान सुगंध याचा येतो. जायफळ, वेलची, सुंठ आणि दालचिनीचा तुकडा असे सगळे छोटे छोटे तुकडे मी करून याच्यामध्ये घातलेला आहे. आणि अर्धा चमचा मीठ पण घालत आहे. आणि हे गार झालं की मी थोडा वेळाने याला चक्कीवरून दळून आणणार आहे. त्याच्यानंतर आपलं सातूचं पीठ खाण्यासाठी तयार असेल. चक्कीवरून दळून आणल्यानंतर अशा पद्धतीने आपलं सातूचं पीठ तयार झालेलं आहे. खूप सुंदर याचा सुगंध येत आहे. आणि अशा डब्यामध्ये जर आपण ठेवलं तर बरेच महिन्यांपर्यंत आपल्याला हे सातूचं पीठ छान राहते. आता आपण गोड सातूचं पीठ कसं करायचं ते पाहणार आहोत. आता मी गोड सातूचं पीठ भिजवण्यासाठी इथे गूळ पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा पूर्ण विरघळून घेते. आता गूळ विरघळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सातूचं पीठ मी घालून घेत आहे. आपण साखरेचं पण करून खाऊ शकतो आणि गुळाचं पण खाऊ शकतो. साखरेपेक्षा गुळाची चव छान येते म्हणून मी इथे गूळ घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा टरबूजाच्या बिया घालत आहे.
तर आपलं सातूचं पीठ भिजवून झालेलं आहे, खाण्यासाठी तयार. याच्यापेक्षा घट्ट किंवा पातळ जर आपल्याला हवं असेल तशा पद्धतीने आपण भिजवून खाऊ शकतो. दुपारच्या वेळी, सकाळच्या वेळी, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला भूक लागते अशा वेळी हा पदार्थ जर आपण करून खाल्ला तर शरीरासाठी खूप छान उपयोगी आहे. आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण तिखट मिठाचं कसं सातूचं पीठ करायचं ते पहा. आता मी भांड्यामध्ये पीठ घेतलेलं आहे सातूचं. ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्यासाठी अशा पद्धतीने पण सातूचं पीठ आपण खाऊ शकतो बनवून. ओला कांदा मी याच्यामध्ये घालत आहे, कोथिंबीर आणि उन्हाळा असल्यामुळे आता कैरी मिळते, एरवी आपण याच्यामध्ये लिंबू पिळून पण खाऊ शकतो. तिखट घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ आपण सातू भाजतानाच टाकलेलं होतं, पण आता थोडंसं मी याच्यामध्ये घालत आहे आणि चिमूटभर साखर घालत आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. तर आपलं छान सातूचं पीठ तिखट मीठ घालून केलेलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने पण खूप छान सातूचं पीठ आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपलं गोड आणि तिखट सातूचं पारंपरिक पीठ तयार झालेलं आहे खाण्यासाठी.